जय शिवराय. रयत आर्ट गॅलरी आज घेऊन आलेला आहे विठ्ठल गंधमूर्ती. चार इंच उंची असलेली ही विठ्ठल गंधमूर्ती जरा मी आपणास जवळून दाखवतो. संपूर्ण महाराष्ट्राचं आराध्य दैवत असलेल्या पंढरीच्या पांडुरंगाची गंधामध्ये असलेली विठ्ठल गंधमूर्ती. या मूर्तीची उंची चार इंच असून ही मूर्ती पॉलीमार्बलपासून बनवलेली आहे. या मूर्तीचा आपण पाण्याने अभिषेकही करू शकता. ज्या बंधू भगिनींना ही मूर्ती हवी असेल त्यांनी स्क्रीनवर दिसत असलेल्या संपर्क क्रमांकावरती किंवा आमच्या वेबसाईटवरती संपर्क साधावा. या मूर्तीचा आपण पाण्याने अभिषेकही करू शकता. संपूर्ण महाराष्ट्रभर फ्री होम डिलिव्हरी होईल. सेवा मूल्य जाणून घेण्यासाठी आपण आमच्या संपर्क क्रमांकावरती संपर्क करावा किंवा आमच्या वेबसाईटला भेट द्यावी. आपण सेवेची संधी द्याल अशी आशा आहे. धन्यवाद. जय जय रामकृष्ण हरी.
सकळ मंगळ.